लग्नासाठी मुलगी बघायला दुचाकीवरून गावी येणाऱ्या तरुणाला काळाने वाटतेच गाठले. बंगळुरूहून Gadhinglajला येणाऱ्या आशिष वामन सुतार, वय तेहतीस, भगतसिंग रोड, gadhinglaj याचा हुबळीनजीक झालेल्या अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. रविवारी अठ्ठावीस सकाळी साडेदहाच्या सुमारास हा अपघात झाला. अधिक माहिती अशी, आशिष याचे कुटुंबीय मूळचे आजरा तालुक्यातील कानोलीचे रहिवासी होत. गेल्या काही वर्षांपासून ते Gadhinglajमध्ये स्थायिक झाले आहेत. आशिष हा बंगळुरू येथील एका खासगी कंपनीत डिझायनर म्हणून कार्यरत होता. कुटुंबियांनी यंदा त्याच्या विवाहाचा बेत आखला होता. रविवारी एक स्थळ पाहण्याच्या निमित्ताने तो दुचाकीवरून Gadhinglajला येत होता. हुबळीनजीक सकाळी त्याच्या दुचाकीला अपघात झाला. त्याच्या पश्चात आई, वडील, भाऊ, भावजय असा परिवार आहे. दरम्यान सोमवारी सायंकाळी हुबळीहून त्याचा मृतदेह gadhinglaj येथील राहत्या घरी आणण्यात आला. त्यानंतर रात्री मूळगावी कानोली येथे त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. कुटुंबियांना धक्का. आशिषने कमर्शियल आर्ट्सची पदव्युत्तर पदवी घेतली होती. बंगळुरू येथील एका खासगी कंपनीत तो सिनियर डिझायनर स्पेशालिस्ट म्हणून नोकरीला होता. त्याला प्रवास, फोटोग्राफी व ट्रेकिंगचा छंद होता. कमावत्या मुलाच्या अकाली मृत्यूने त्यांच्या कुटुंबियांना मोठा धक्का बसला आहे. स्वतःच दिली अपघाताची माहिती. राष्ट्रीय महामार्गावर हुबळीनजीक धावती दुचाकी स्लिप झाल्याने आशिष खाली पडला. त्यानंतर त्याने स्वतः फोन करून घरच्यांना आपला अपघात झाल्याची माहिती दिली. डोक्याला गंभीर दुखापत झाल्यामुळे घटनास्थळी जमलेल्या नागरिकांनी त्याला उपचारासाठी दवाखान्यात दाखल केले. परंतु उपचार सुरू असतानाच त्याची प्राणज्योत मालवली.